आज आपण मिश्र डाळ तांदळाचा डोसा बघणार आहोत, तोही डाळ तांदूळ अजिबात न आंबवता आणि इनो सोडा न वापरता तो देखील असा कुरकुरीत डोसा बघणार आहोत. अगदी छान रेसिपी आहे आणि तेवढीच पौष्टिक रेसिपी आहे आणि त्यासोबत लागणारी चटणीसुद्धा बघणार आहोत, ती पण पटकन होते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता इथं मी सर्व डाळी घेतलेल्या आहेत. आता इथं आपण एक वाटी तांदूळ घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी चना किंवा हरभरा डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ वापरणार आहोत. तुमच्याकडे ज्या अवेलेबल डाळी आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. पाव चमचा मेथ्या वापरणार आहोत. आता हे आपल्याला सर्व डाळी आणि तांदूळ आहेत ते पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथं स्वच्छ धुवून झाल्यानंतर जेवढं ता डाळ आणि तांदूळ भिजेल तेवढं आपल्याला पाणी घालून हे रात्रभर भिजत घालायचं आहे. जर तुमच्याकडे रात्री जर तुम्ही रात्री करणार असाल तर कमीत कमी पाच ते सात तास हे डाळ तांदूळ भिजत घातले तरी पण चालेल. आता सकाळी दुसऱ्या दिवशी इथं सर्व डाळी छान भिजल्या गेलेल्या आहेत. बघू शकता अगदी हातानंच कट होतील अशा भिजल्या गेलेल्या आहेत. आता हे आपण वाटून घेणार आहोत. वाटताना पहिल्यांदा जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जर तुम्हाला पा लागेल तर ते डाळ तांदळातलंच पाणी आहे तेच तुम्ही वापरू शकता. आता इथं माझ्याकडं मिक्सरचा मोठा जार आहे, त्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे डाळ तांदूळ वाटून घेणार आहे. जर छोटं भांडं असेल तर तुम्ही तीन ते चार बॅचमध्ये वाटलं तरी पण चालेल. अगदी आपल्याला बारीक असं ह्याचं वाटण त वाटण तयार करून घ्यायचं आहे. बॅटर जेवढं पातळ असेल ना तेवढा डोसा हा आपला छान कुरकुरीत होतो. इथं बघू शकता छान असं एकजीव वाटलं गेलेलं आहे. याप्रमाणे मी सर्व डाळ तांदूळ आहे ते वाटून घेते. इथं छान असं हे डाळ तांदूळ वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे डोसे आहे ते आपण लगेचच करणार आहोत. आता हे चमच्यानं आपल्याला एक दोन ते तीन सेकंद छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आहे ते हलकं होतं आणि त्यामुळे आपला डोसा आहे तो छान असा कुरकुरीत होतो. आता बघू शकता पीठ अगदी छान हलकं झालेलं आहे.
यात आपण अजिबात इनो सोडा अजिबात वापरणार नाही आहेत, तरीसुद्धा हा डोसा आहे तो कुरकुरीत होतो. आता ह्याला पाच मिनटं साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. इथं एक वाटी मी ओल्या नारळाचे खोबऱ्याचे काप घेत आहे. त्यासाठी अर्धी वाटी आपल्याला फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. थोडीशी देठासकट कोथिंबीर घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक पाव चमचा साखर घालायची आहे. थोडंसं पाणी घालून एकदम एकजीव ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथं आपली चटणी तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही अशीच खाल्ली तरी पण चालेल किंवा फोडणी देऊन घेतली तरी पण चालेल. आता फोडणी पात्रामध्ये तेल गरम झालेलं आहे. यात जिरे, मोहरी, सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. कढीपत्ता घालायचा आहे आणि हिंग घालायचा आहे. इथं मस्त आपली खमंग फोडणी तयार झालेली आहे. फोडणी लगेचच आपण चटणीवर घालून घेऊया. मस्त इथं आपली ओल्या नारळाची खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. ही डोशासोबत अप्रतिम लागते. इव्हन तुम्ही इडली उत्ताप्प्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तोपर्यंत आपलं हे पीठ आहे ते छान तयार झालेलं आहे. पाच मिनटं रेस्ट केल्यामुळे त्यातले सगळे मीठ घातल्यामुळे तो एकजीव झालेला आहे. आता लगेचच आपण डोसे तयार करून घेऊया. इथं मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. हलकंसं तेलानं ग्रीस करून घेऊया. तवा आपला हा छान तापला गेला पाहिजे. आता तेल छान पसरून झालेलं आहे, ते पेपर नॅपकिननं आपण पुसून घेऊया. तवा आपला डोसा घालायच्या आधी छान तापला गेला पाहिजे. प्रत्येक वेळा बॅटर घालताना हलवून घेत जावा. आता एक पळी इथं मी बॅटर घातलेला आहे आणि मधून गोलाकार फिरवत फिरवत हा डोसा आपल्याला घालून घ्यायचा आहे. जेवढा तुम्हाला पातळ घालता येईल तेवढा पातळ घाला. मस्त इथं पातळ छान पसरला गेलेला आहे. आता एक दोन सेकंदांनी वरचं हलकंसं बॅटर आहे ते कोरडं झालं की मग ह्याच्यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे डोशाला छान चकाकी येते, डोसा कोरडा होत नाही. आता सर्व बाजूंनी असा तवा हलवत आपल्याला डोसा आहे तो एकसारखा शेकून घ्यायचा आहे, म्हणजे डोशाला कलरसुद्धा एकसारखा पसरला जातो. इथं बघू शकता डोसा अलगदच आपल्यापून निघाला गेला आहे.
हे बघा, छान असा डोसा आपला तयार झालेला आहे. याप्रमाणे आपण हे छान कुरकुरीत असे डोसे तयार करून घेतलेले आहेत. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. धन्यवाद.